मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महत्त्वाची अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आपण बघतच असाल की पाणी पिकाला देण्यासाठी हे स्प्रिंकलरची गरज पडत असते. तर मित्रांनो, ह्याच स्प्रिंकलरचा किंवा तुषार सिंचनचा जो अर्ज आहे ऑनलाईन mahadbtवर कशा प्रकारे भरायचा हे मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम आपण mahadbtवर लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला मुख्य पृष्ठावर यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला अर्ज करा याच्यावर आपल्याला टिक करावं लागणार आहे. अर्ज करा याच्यावर टिक केल्यानंतर पुढे आपल्याला सिंचन साधने व सुविधा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला आपलं गाव व गट नंबर दाखवल. या ठिकाणी सिंचन साधने हे निवडून आपल्याला तुषार सिंचन हे ऑप्शन निवडायचे आहे. त्याच्यानंतर उपघटकामध्ये आपल्याला हे चार ऑप्शन दिलेले आहेत, याच्यामध्ये चल हे निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला MM पण निवडावं लागणार आहे. या ठिकाणी 75 mm हे आपण रेग्युलर जे स्प्रिंकलर वापरतो यासाठी आपल्याला 75 mm घ्यावं लागणार आहे. त्यानंतर पुढे आपल्याला हंगाम निवडावा लागणार आहे. हंगाम निवडल्यानंतर आपल्याला पीक निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा किती क्षेत्रावर आपल्याला हे लावायचं आहे ते आपल्याला या ठिकाणी क्षेत्र टाकावं लागणार आहे. त्यानंतर अटी शर्तीवर टिक करून आपल्याला जतन करा याच्यावर टिक करावं लागणार आहे. अर्ज यशस्वीरित्या समाविष्ट झाल्यानंतर मित्रांनो पुढे आपल्याला मुख्य पृष्ठावर यायचं आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर परत एकदा अर्ज करा याच्यावर आपल्याला टिक करावं लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे अर्ज सादर करा याच्यावर आपल्याला टिक करावं लागणार आहे. या ठिकाणी बघा आपल्याला आपण जो अर्ज केला आहे त्याला प्राधान्यक्रम द्यावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला प्राधान्यक्रम देऊन अर्ज सादर करा याच्यावर टिक करायचा आहे. अर्ज सादर करा याच्यावर टिक केल्यानंतर आपल्याला या अर्जाचा पेमेंट करावा लागणार आहे. पेमेंटसाठी आपण यापैकी ऑप्शन घेऊन ते अर्जाचे पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे आपल्या पेमेंटची रिसिप्ट आपल्याला भेटेल. त्यानंतर आपल्याला मी अर्ज केलेल्या बाबी याच्यावर टिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर छाननी अंतर्गत जो अर्ज आहे याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. त्यावर टिक करून आपण केलेल्या अर्जाची पोच पावतीही आपण घेऊ.